त्यासाठी आमच्या एम पी स्टुडिओत.
मतदानाचा मागोवा या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. अठराव्या लोकसभेसाठी सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान आज झालं. राज्यातल्या पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये आज पहिल्या टप्प्यात मतदारांनी आपला कौल यंत्रात नोंदवला. लोकशाहीच्या या उत्सवाचं पहिलं पर्व कसं होतं ते आपण मतदानाचा मागोवा या कार्यक्रमातून जाणून घेणार आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या स्टुडिओतून मी गौरी देशमुख आणि आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या संचालक सरस्वती कुवळेकर या कार्यक्रमात सहभागी होत आहोत. त्याचबरोबर नागपूर प्रादेशिक वृत्त विभागातल्या वृत्तसंपादक नम्रता फलके आपल्यासोबत आहेत आणि त्याशिवाय इतर मतदारसंघातल्या मतदानाबाबतची माहिती आकाशवाणीचे अंशकालीन वार्ताहर आपल्याला वेळोवेळी देणार आहेत. तर आता कार्यक्रमाला सुरुवात करत आहेत वृत्त विभाग संचालक सरस्वती कुवळेकर.
श्रोते हो नमस्कार. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आजपासून सुरू झालाय. याचे पडघम खरं तर सोळा मार्चला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगानं जेव्हा केली ना तेव्हापासूनच ऐकू येत आहेत. देशात अधिकाधिक मतदान व्हावं यासाठी निवडणूक निवडणूक आयोग सर्व स्तरावर प्रयत्न करत आहे. शहरं, गावखेडी सर्वत्र भिंतीवर मतदान जागृतीचे संदेश लिहिले आहेत. पथनाट्याद्वारा गावोगाव संदेशदूत पोहोचलेत. अनेक नामवंत लोकप्रिय व्यक्ती संदेशदूत म्हणून सोशल मीडियावरून लोकांपर्यंत पोहोचू लागले आहेत. आज प्रत्यक्ष पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला सकाळी सुरुवात झाली तेव्हा मतदानाचा उत्साह दिसून होता खरा. पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या गडचिरोली चिमूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि रामटेक या पाच लोकसभा मतदारसंघात आज मतदान झालं. MAHARASHTRAतल्या पाच लोकसभा मतदारसंघात प्राथमिक आकडेवारीनुसार पंचावन्न पूर्णांक पस्तीस शतांश टक्के मतदान झालं. सर्वाधिक सुमारे सहासष्ट टक्क्यांहून अधिक मतदान गडचिरोली चिमूरमध्ये झालं. त्यानंतर भंडारा गोंदियात सुमारे सत्तावन्न टक्के, चंद्रपूरमध्ये पंचावन्न टक्क्याहून अधिक, रामटेकमध्ये बावन्न पूर्णांक अडतीस शतांश टक्के आणि नागपुरात एकोणपन्नास टक्क्याहून अधिक मतदान झालं.
निवडणूक आयोगामार्फत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले होते. तरीही यावेळी मतदानाच्या टक्केवारीत घट झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. या टप्प्यात नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, प्रतिभा धानोरकर, राजू पारवे, श्यामकुमार बर्वे, सुनील मेंढे, प्रशांत पडोळे, अशोक नेते, नामदेव किरसान या प्रमुख नेत्यांसह एकूण सत्त्याण्णव उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालं. श्रोते हो, या पहिल्या टप्प्यात मतदान होत असलेल्या मतदारसंघांपैकी भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या दोन मतदारसंघांमधलं एक वैशिष्ट्य जाणून घेऊया. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळी राष्ट्रीय सरासरीपेक्षा जास्त मतदान या दोनही जिल्ह्यात झालं होतं. आज आपण सर्वप्रथम गडचिरोली चिमूर या आमच्या मतदारसंघातले आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे यांच्याकडून मतदानाविषयी आणि एकूणच या मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत जयंत निमगडे.
नमस्कार जयंत निमगडे.
हॅलो.
हां.
हा नमस्कार.
हां. आज
गडचिरोली चिमूर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदार क्षेत्राची निर्मिती होऊन जवळपास पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि यंदाची ही निवडणूक ही चौथी निवडणूक होती. आज सिरोंच्यापासून आमगावपर्यंत जवळपास चारशे किलोमीटर दक्षिण किलोमीटर दक्षिणोत्तर लांबी असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्र्याहत्तर टक्के जंगलव्याप्त, आदिवासी बहुल, हिंसक कारवायांच्या दृष्टीने संवेदनशील मतदारसंघ अशी या मतदारसंघाची ओळख आहे. या मतदारसंघातील चार विधानसभा क्षेत्रात दुपारी तीन वाजतापर्यंत मतदार मतदान होतं. तरीही मतदानाची आकडेवारी ही सहासष्ट टक्क्याहून अधिक झालेली आहे. हे या मतदारसंघाचे दुसरं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. आतापर्यंत जी आकडेवारी मिळालेली आहे ती सहासष्ट टक्क्याहून अधिक आहे आणि प्रशासनाने ही स्प हे स्पष्ट केलं आहे की उद्या दुपारपर्यंत अंतिम आकडेवारी आपल्याला उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात जवळपास बहात्तर पॉईंट तेहतीस टक्के मतदान झालं होतं. यावेळी ही आकडेवारी थोडीशी कमी आहे, परंतु ती जेव्हा अंतिम आकडेवारी येईल त्यावेळेस ही आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये जवळपास सोळा लाख अठरा हजार सहाशे नव्वद मतदार मतदार आहेत. त्यात आठ लाख चौदा हजार सातशे त्रेसष्ट पुरुष आणि आठ लाख दोन हजार चारशे चौतीस महिला होत्या.
दहा मतदार हे तृतीयपंथी होते. विशेष म्हणजे चोवीस हजार सव्वीस नवमतदारांनाही मतदारांनीही अत्यंत उत्साहाने या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्यांच्या प्रतिक्रिया देखील वाखाणण्याजोग्या आहेत. या मतदारसंघामध्ये अठराशे एक्क्याण्णव मतदार मतदान केंद्र आहेत. त्यातील जवळपास तीनशे एकोणीस मतदान केंद्र संवेदनशील आहेत आणि त्यातील दोनशे मतदान केंद्र हे अतिसंवेदनशील आहेत. या दोनशे पैकी जवळपास सोळा मतदान केंद्र हिंसक कारवाईच्या दृष्टीने जोखमीची होती. या सर्व मतदान केंद्रावर
तिथे काही विशेष व्यवस्था होती का हरीश? तिथे काही विशेष व्यवस्था होती सुरक्षेची?
त्या ठिकाणी जवळपास हा जवळपास केंद्रीय राखीव दल, राज्य राखीव दल आणि जिल्हा पोलीस आणि इतर पोलीस अशी जवळपास पंधरा हजार पोलिसांची कुमक त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली होती. आणि वायुसेनेचे हेलिकॉप्टर आणि गडचिरोली जिल्हा पोलिसांचे हेलिकॉप्टर अशी जवळपास सात हेलिकॉप्टर त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेली होती. या हेलिकॉप्टरच्या धन्यवाद.
धन्यवाद जयंत.
आपल्याबरोबर आता जोडले गेले आहेत हरीश मोटघरे. हरीश मोटघरे हे आमचे भंडारा गोंदिया या लोकसभा मतदारसंघातले प्रतिनिधी आहेत. आता आपण त्यांच्याशी तिथली माहिती करून घेऊया. हरीश,
नमस्कार.
नमस्कार. हरीश, काय सांगशील तुमच्या मतदारसंघाविषयी?
पूर्व विदर्भामध्ये आज पहिल्या टप्प्यामध्ये भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात मतदान झाले असून यात भंडारा जिल्ह्यातील भंडारा पवनी विधानसभा, तुमसर मोहाडी विधानसभा, साकोली लाखांदूर विधानसभा, तर गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव विधानसभा, तिरोडा आणि गोंदिया विधानसभा असे एकूण सहा विधानसभा क्षेत्राचा यात समावेश होता. यात अठरा लाख सत्तावीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांची नोंद होती. यात भंडारा जिल्ह्यामध्ये नऊ लक्ष सत्त्याण्णव हजार मतदार असून यात चार लाख सत्याऐंशी हजार तीनशे नव्याण्णव पुरुष मतदार होते, तर पाच लाख पंच्याण्णव हजार पाचशे एकोणीस महिला मतदारांचा समावेश होता. तर गोंदिया जिल्ह्यातल्या तीन विधानसभा क्षेत्रात आठ लाख तीस हजार दोनशे पासष्ट मतदारांचा समावेश होता. यात चार लाख एक हजार त्रेचाळीस पुरुष मतदार होते, तर चार लाख दोन हजार दोनशे तेरा महिला मतदारांचा समावेश होता. तर दोन्ही जिल्ह्यांमध्ये चौदा तृतीयपंथी मतदारांचा देखील समावेश होता. सकाळी या ठिकाणी मतदानाला सात वाजे सुरुवात झाली होती. अर्जुनी मोरगाव तालुका हा नक्षलग्रस्त तालुक्यात येत असल्याने या मतदारसंघामध्ये सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मतदानाची वेळ ठेवण्यात आली होती. तर इतर ठिकाणी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती. उन्हाचा जसा तडाखा वाढला होता त्यामुळे सात ते अकरा वाजेपर्यंत मतदारांची संख्या मोठी होती. तर दुपारी बारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मतदानाचा आकडा हा कमी असला तरी संध्याकाळी चार ते सहा यावेळेस मतदानाची जी मतदान करायला गर्दी केली होती मतदारांनी. तर सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतचा जो आकडा आलेला आहे त्याच्यामध्ये छप्पन पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदार पार पडले असून आता अंतिम टक्केवारी येणे अजून बाकी आहे.
तर MAHARASHTRAत सर्वात जास्त मतदानाची टक्केवारी ही गोंदिया भंडारा मतदारसंघात होते. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात अडुसष्ट पॉईंट सत्तावीस टक्के मतदान झाले होते. तर मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने शासकीय कार्यालयाची भिंतीवर जनजागृती करण्यात आलेली होती. तसेच देशाला बळकट करण्यासाठी मतदार देखील स्वतःहून मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येताना या ठिकाणी दिसून आले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात एकूण एकवीसशे तेहतीस मतदान केंद्रावरून ही मतदान प्रक्रिया पार पडली. यात एक्केचाळीस ठिकाणी महिला मतदान केंद्र होते. सुदैवाने कुठल्याही ठिकाणी मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडला नाही या ठिकाणी आणि मतदान प्रक्रिया व्यवस्थित सुरळीतरित्या पार पडलेली आहे.
पण तिथे विशेष काही अशा मतदानाच्या घटना उल्लेख करण्याजोग्या झाल्या का?
गोंदिया जिल्ह्यातली सालेकसा तालुक्यांतर्गत जो गडचिरोली चिमूर त्या भागामध्ये हा एक मतदारसंघ येतो, आमगाव विधानसभा, त्या ठिकाणी मुरकुटडोह दंडारी या गावामध्ये पहिल्यांदाच मतदान केंद्र तयार करण्यात आलं होतं. मागच्या निवडणुकीत त्या ठिकाणच्या लोकांना जवळपास बारा किलोमीटर अंतरावर जाऊन मतदान करावं लागत होतं. मात्र पोलीस प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी एओपी तयार झाल्यानंतर पहिल्यांदाच त्या गावामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली. तर त्यामुळे गावकऱ्यांमध्ये मतदानाचा उत्साह पाहायला मिळाला. ही एक विशेष बाब होती गोंदिया जिल्ह्यात.
धन्यवाद, धन्यवाद हरीश. आता आपण याच मतदारसंघामधला दुसरा एक प्रतिनिधी आहे प्रवीण तांडेकर, त्यांच्याकडून वेगळे काही अनुभव ऐकूया. प्रवीण प्रवीण
हॅलो,
नमस्कार प्रवीण.
नमस्कार मॅम.
हां, आजच्या मतदानामध्ये आपल्याला काय उल्लेखनीय घटना सांगाव्याशा वाटतात श्रोत्यांना?
नक्कीच भंडारा गोंदिया लोकसभा मतदार म्हटलं तर तलावांचा जिल्हा आणि धानाचा कोठार म्हणून संबोधला जातो. भंडारा जिल्हा भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये एकंदरच अठरा लाख सत्तावीस हजार मतदार मतदान आहेत आणि आज सुरळीत मतदान पार पडलेलं आहे. एकंदरीत लोकसभेचा विचार केला असता या ठिकाणी सकाळी सात पासूनच मतदार आहे ते मतदान केंद्रावर गर्दी करायला सुरुवात केलेली होती आणि दुपारच्या नंतर उष्ण उन्हाचा तीव्रता असल्यामुळे तापमान जास्त होता, जवळपास बेचाळीस अंश सेल्सिअस आजचं तापमान होतं. त्यामुळे दुपारच्या सुमारास कुठेतरी मतदान हा मंदावलेला होता आणि सायंकाळी चारच्या नंतर परत मतदानाला सुरुवात झालेली होती आणि बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे. एकंदरीत भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक लोकसभा निवडणुकीमध्ये चंद्र गडचिरोलीनंतर हायेस्ट मतदान ह्या ठिकाणी होतो आणि ह्या वेळेला सुद्धा मतदान चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. एकंदरीत दोन घटना अशा घडल्या की जे नवरदेव होते ते लग्न लावण्याआधी ते मतदान केंद्रावर गेलेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी वरात आपली नेली आणि लग्न अशा सुद्धा घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. तर काही जे वयोवृद्ध मतदार आहेत जे मतदान केंद्रावर त्यांची इच्छा होती त्यांनी आपल्या फॅमिलीला घेऊन त्यांनी मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी जे
शंभर पेक्षा व जास्त वयोगटातील जे मतदार होते त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे, जेणेकरून लोकशाहीमध्ये आपला वाटा कुठेतरी यावा असं त्यांना वाटत होतं.
भंडारा गोंदिया या भागामध्ये सर्वात जास्त मतदान होतं अशी नोंद आहे, तर त्याबद्दल तू काय सांगशील? का बरं लोक इतकं पुढे येऊन मतदान करत असतात?
नक्कीच की भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ हा MAHARASHTRA च्या शेवटच्या टोकावर आहे. पूर्वेस छत्तीसगड आणि उत्तरेस मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि कुठंतरी ह्या मतदारसंघाचा पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही. कुठंतरी ह्या मतदारसंघाचा विकास व्हावा त्याकरिता मतदार तरुण मतदार वर्ग मोठ्या प्रमाणात आकर्षित होऊन मतदान करतात की आपल्या मतदारसंघाचा कुठंतरी विकास व्हावा आणि ह्या दृष्टिकोनातून मतदार राजा आहे हा मतदान करायला पुढे येतात.
धन्यवाद धन्यवाद. आता आपण जोडले जातो आहोत आमच्या नागपूर स्टुडिओशी. तर नागपूरमधून आहेत नम्रता फलके, त्या आपल्याबरोबर आहेत आणि त्या आमच्या वृत्तसंपादक आहेत. तर प्रथम त्या आपल्याला रामटेक या लोकसभा मतदारसंघाविषयी त्यांची काही जे अनुभव आहेत ते सांगतील. नम्रता, हॅलो, नमस्कार.
येस, नमस्कार मॅडम.
नम्रता, काय सांगाल का तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये रामटेक याबद्दल काय सांगाल आपण?
मॅडम, एक हा मतदार जिल्ह्यामध्ये येतो आणि एकोणीस हा मतदार
तुमचा आवाज नीट ऐकू नाही येत आहे नम्रता. नम्रता नमस्कार.
हा येतो आहे.
तुमचा आवाज नीट ऐकू नाही येत आहे.
हॅलो मॅडम, हॅलो.
संपर्क नीट होत नाही आहे. आपण पुन्हा संपर्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत मगाशी जो एक वैशिष्ट्यपूर्ण अनुभव लग्नाच्या वरातीचा सांगितला, तसंच गडचिरोलीमध्ये वृद्ध मतदारांना, वयोवृद्ध मतदारांना खास रथात बसवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढून त्यांना मतदान केंद्रावरती नेलं होतं.
हो हो
हा एक उल्लेखनीय अनुभव आपल्याला नोंदला पाहिजे.
हो हो आणि ती आपण वैशिष्ट्यपूर्ण बातमीही केलेली आहे.
हम्म, हम्म.
आपण जर विचार केला तर ह्या पाचही मतदारसंघातला तर आपल्या केंद्रीय मंत्रिमंडळामधील एकमेव केंद्रीय मंत्री हे या वेळेला आपलं भवितव्य आजमावत होते,
या फेरीत त्यांचं हां या फेरीत त्यांचं हं. नितीन गडकरी आणि राज्य मंत्रिमंडळामधले सुधीर मुनगंटीवार या दोघांचं भवितव्य आज बंद झालेलं आहे मतदान यंत्रामध्ये.
नितीन गडकरी.
आपण प्रयत्न करत आहोत की नम्रता यांना पुन्हा जर आपल्या लाईनवरती घेता आलं तर.
दरम्यान रामटेकबद्दल आपल्याकडे आलेली काही माहिती अशी आहे की रामटेक तालुक्यामध्ये संकल्पनेवरती आधारित मतदान केंद्र अनेक ठिकाणी उभारलेली आहेत. त्याच्यामध्ये रामटेक तालुक्यामध्ये कट्टा या गावामध्ये एक मतदान केंद्र बांबू आणि वन आधारित संकल्पनेवरती आधारित आहे. नागपूरमध्येही शंकरनगर भागामधलं एक मतदान केंद्र वस्त्रोद्योग या संकल्पनेवरती आधारित होतं आणि त्या मतदान केंद्रावरती हे विशेषतः महिलांच्या स्वारस्याचं ठिकाण म्हटलं पाहिजे की हातमागाचं कापड आणि विविध कलाकृतींचं प्रदर्शनही लावण्यात आलं होतं.
होय. हो हो.
मतदारांना, महिला, विशेषतः महिला मतदारांना आकर्षित करण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो, नाही का?
चांगला वेगळा वेगळी कल्पना आहे.
हं, हं.
आता आपल्याबरोबर चंद्रपूर या मतदारसंघातले आपले प्रतिनिधी मंगेश बेले हे जोडले गेलेले आहेत. हॅलो मंगेश.
नमस्कार मॅडम.
नमस्ते नमस्ते. काय सांगाल, तुमच्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती होती आज?
आज मॅडम चंद्रपूर जिल्ह्यात उन्हाचा तडाखा जरा जास्त होता, बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं.
हं.
त्याच्यामुळे मतदारांनी जे आहे सकाळच्या वेळेवर मतदान केलं, दुपारच्या वेळेवर मतदान केंद्रावर जे आहे मतदारांची संख्या कमी होती. मात्र चार नंतर जे आहे सायंकाळच्या वेळेवर जे आहे मतदान केंद्रावर जे आहे ते बऱ्यापैकी गर्दी दिसून आली.
हं.
त्याच्यामुळे मतदानाची जी अंतिम आकडेवारी जी आहे ते साधारणतः रात्री अकरा वाजेपर्यंत मिळेल. पाच वाजेपर्यंतचे जे आहे ते आपल्याकडे आकडे आले आहे, त्याच्यात पंचावन्न पॉईंट अकरा पर्सेंट जे आहे ते मतदान झालं आहे.
हां. अच्छा. गेल्या वेळच्या तुलनेमध्ये या मतदानाविषयी काय सांगाल?
मॅडम मागच्या वेळेस जे आहे पासष्ट टक्के मतदान झालं होतं.
हां.
यंदा म्हणजे पाच वाजेपर्यंत जे आहे ते पंचावन्न टक्के मतदान झालं.
हं.
म्हणजे साधारणतः जे आहे मागच्या वेळेसपेक्षा जो आकडा जो आहे तो वाढू शकते, कारण पाच वाजतापासून जे आहे ते मतदान केंद्र सगळ्यात जवळपास लोकसभा क्षेत्रातल्या सगळ्याच मतदान केंद्रावर जे आहे ते नागरिकांची बऱ्यापैकी गर्दी होती.
हां. हं. हं, हं. अच्छा. आणि आज तुम्हाला काही वैशिष्ट्यपूर्ण असं काही अनुभव आले का तिकडचे?
यावेळेस मॅडम एक तर उन्हा उन्हामुळे जे आहे मतदान केंद्रावर जे आहे प्रतीक्षालय आणि निवारा वगैरे जे आहे ते उभारण्यात आला. त्याच्याने कसं आहे की गर्दी कमी झाली मतदान केंद्रावर. आणि विशेष बाब म्हणजे टोकन सुविधा जी आहे यंदा पहिल्यांदाच जी आहे ती एक करण्यात आली.
हां. हं.
म्हणजे जेव्हा गर्दी झाली तेव्हा मतदारांना टोकन देण्यात आले आणि त्यांना प्रतीक्षालय रूम मध्ये जे आहे ते बसवण्यात आले,
अच्छा.
हां.
जेणेकरून त्यांना उन्हाचा त्रास झाला नाही.
हं, हं, हं.
आणि विशेष बाब म्हणजे दिव्यांगासाठी जे आहे प्रत्येक मतदान केंद्रावर जे आहे व्हीलचेअर वगैरे जे आहे ती अवेलेबल होती. म्हणजे दिव्यांगांनाही जे आहे यावेळेस मतदान सोयीचं राहिलं.
ठीक.
धन्यवाद. धन्यवाद मंगेश. आता आपण आकाशवाणी नागपूरच्या स्टुडिओशी जोडले गेलेले आहोत आणि आमच्या वृत्तसंपादक नम्रता फलके तिथे आपल्याबरोबर उपस्थित आहेत. नमस्कार नम्रता.
नमस्कार मॅडम. सगळ्यात पहिले टेक्निकल तांत्रिक कारणामुळे आपला संपर्क होऊ शकला नाही.
हं.
तर सुरुवातीला रामटेक मतदारसंघाबद्दल सांगायचं झाल्यास हा मतदारसंघ एकोणीसशे सत्तावन्न मध्ये अस्तित्वात आला आणि यावेळी हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. रामटेक मतदारसंघामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात, ज्यामध्ये काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी आणि रामटेक अशी ही केंद्रे आहेत. आणि ह्या सहा विधानसभा क्षेत्र मिळून एकूण दोन हजार चारशे पाच मतदान केंद्रे यावेळेस इथे उभारण्यात आली होती. आणि पूर्व विदर्भामध्ये सर्वाधिक उमेदवारांची संख्या ही रामटेक मतदारसंघामधून आहे, जी की अठ्ठावीस आहे. तर रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदारांची संख्या जी आहे ती आहे वीस लाख एकोणपन्नास हजार पंच्याऐंशी, ज्यामध्ये पुरुष मतदार आहेत दहा लाख चौवेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव, तर महिला मतदार आहेत दहा लाख चार हजार एकशे बेचाळीस. तृतीयपंथी लोकांची संख्या जर आपण बघितली तर ती बावन्न आहे आणि गृह मतदानासाठी एक हजार सत्तर लोकांनी अर्ज केला होता. रामटेक लोकसभा मतदारसंघाचं यावेळेसचं वैशिष्ट्य असं की पूर्व विदर्भामध्ये अठरा ते एकोणवीस या गटामध्ये जे नवमतदार आहे, युवा मतदार, त्यांची सगळ्यात अधिक संख्या, जी सगळ्यात अधिक संख्या आहे ती रामटेक मतदारसंघामध्ये होते, जी की एकतीस हजार सातशे पंचवीस इतकी आहे.
हं.
आणि वीस ते एकोणतीस या वयोगटामध्ये तीन लाख त्र्याऐंशी हजार दोनशे शहात्तर इतके मतदार ह्या मतदारसंघामध्ये होते.
बरं.
आणि रामटेकच्या बद्दल ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की सहाशे वर्षापूर्वीचं इथे राम मंदिर आहे, रामाचं वास्तव्य होतं, अगस्त्य ऋषींचा आश्रम आणि मेघदूतासारखं काव्य इथे तयार केलं गेलेलं आहे आणि तब्बल सत्तावीस तलाव ह्या प्रदेशामध्ये आहेत.
हं.
त्यामुळे रामटेकच्या निवडणुका असायला, विधानसभा असतील किंवा लोकसभा, इथे याला एक भौगोलिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी सुद्धा ह्या निवडणुका घेऊन येतात.
हं.
आणि रामटेकमध्ये मागच्या लोकसभा मतदानाच्या वेळेस तब्बल बासष्ट टक्के इतकं मतदान झालं होतं. मात्र यावेळी हे प्रमाण काहीसं घसरलंय आणि बावन्न पूर्णांक अडतीस टक्के इतकंच मतदान सध्याच्या आकडेवारीनुसार तरी झालेलं आहे. यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे उमरेड मतदारसंघात, जे की आहे साठ पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के, तर हिंगणा या मतदारसंघामध्ये केवळ एक्केचाळीस पूर्णांक ऐंशी टक्के इतकंच मतदान केंद्र झालं आहे. मात्र प्रशासनाने टक्का वाढावा मतदारांचा यासाठी बरेच प्रयत्न केले होते. त्यासाठी काही विशेष मतदान केंद्र सुद्धा उभी करण्यात आली होती, ज्यामध्ये एक खास सांगायचं म्हटलं तर कट्टा नावाचा एक प्रदेश आहे, तिथे कट्टा ब्लॉकमधील जे एक मतदान केंद्र आहे ते आदिवासींच्या संस्कृतीवर आणि जंगल परंपरेवर उभारलं होतं.
नम्रता नम्रता आपल्याला अजून नागपूर मतदारसंघाचाही आढावा घ्यायचा आहे.
त्यामध्ये मत हा मॅडम,
तर नागपूर मतदारसंघाविषयी काय सांगाल?
येस येस मॅम.
मॅडम, मतदार नागपूरमध्ये जे आहे तिथे एक आपल्या उपराजधानीचं शहर आणि पहिल्याच टप्प्यामध्ये ते आज मतदान झालं. सकाळी सात वाजेपासून मतदान झालं आणि आज नागपुरात जवळपास एक्केचाळीस डिग्री तापमान होतं. तर ह्यामध्ये असं लक्षात आलं की सुरुवातीला मतदार आले सकाळी आणि हळूहळू टक्का वाढला, पण एकंदरीत जे मतदान आहे सरासरी ते एकोणपन्नास पूर्णांक सात टक्के इतकंच झालेलं आहे. नागपूर मतदारसंघामध्ये एक सहा विधानसभा क्षेत्रे आहेत, ज्यामध्ये नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम आणि नागपूर उत्तर अशी सहा आहेत. गेल्या वर्षी नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये चौपन्न टक्के मतदान झालं होतं, ते यावेळेस कमी होऊन एकोणपन्नास पूर्णांक सात टक्के इतकं झालेलं आहे.
हं.
त्यामध्ये हा त्यामध्ये सर्वाधिक मतदान झालेलं आहे नागपूर पूर्वमध्ये, जे की सत्तावन्न पूर्णांक ऐंशी टक्के आहे. तर सर्वात कमी झालेलं आहे उत्तर मतदारसंघामध्ये, उत्तर जे आहे त्यात त्रेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस टक्के इतकं झालेलं आहे.
बरं, तिथलं काही वैशिष्ट्य तुला मतदान केंद्रांविषयी आम्ही ऐकून आहोत की थीम बेस्ड अशा काही संकल्पनांवर आधारित आहेत.
हो हो
काय बरं होतं ते थोडक्यात सांगशील?
हो हो मॅडम, त्याआधी एक एक सांगावं वाटतं की मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी म्हणून मिशन डिस्टिंक्शन नावाचं अभियान इथे राबवलं गेलं होतं आणि त्याचाच भाग म्हणून अधिकाधिक मतदारांना मतदान केंद्रांकडे आकर्षित करावं यासाठी आदर्श मतदान केंद्रे उभा करण्यात आली होती.
गुड.
त्यामध्ये बारा महिला मतदान केंद्र होती. म्हणजे असे मतदारसंघ, असे पोलिंग बूथ केंद्र ज्याच्या ज्या प्रदेशामध्ये महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे तिथे महिला मतदान केंद्र उभी केली. त्यानंतर युवा, दिव्यांग यांसाठी सुद्धा वेगवेगळी मतदान केंद्रे उभी करण्यात आली होती. आणि एक थीम बेस्ड, एक संकल्पनांवर आधारित म्हणून त्या पद्धतीची मतदान केंद्र इथे दहा उभारण्यात आली होती. त्यामध्ये नागपुरातील पाच पावलीतील सिंधू महाविद्यालयात इंद्रधनुष्य ही संकल्पना घेऊन तृतीयपंथीयांसाठी विशेष मतदान केंद्र उभारण्यात आलं होतं. तर शंकरनगर येथील सरस्वती महाविद्यालयात टेक्स्टाईल कॉटनवर आधारित संकल्पनेवर आधारित एक कापड कापड आणि हस्तमागाचे तिथे कलाकृतींची प्रदर्शनी लावण्यात आली होती, जेणेकरून लोक आकर्षित होतील आणि त्यानिमित्ताने मतदान करतील. त्यासोबतच इथे जसं मी मगाशी सांगितलं की रामटेकमध्ये सुद्धा जंगल थीमवर आधारित मतदान केंद्र उभी करण्यात आली होती. आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शेडची व्यवस्था, इतर सगळ्या व्यवस्था सुद्धा इथे नागपुरामध्ये खास प्रकारे करण्यात आल्या होत्या.
नागपूरमध्ये महनीय व्यक्तींनी कोणी कोणी मतदान केलं काय?
हो, नागपूरमध्ये मॅडम जसं सगळ्यांना माहिती आहे की केंद्रीय मंत्री जे आपले आहेत नितीन गडकरीजी यांनी मध्य नागपुरात टाउन हॉल मतदार केंद्रात त्यांनी मतदान केलं. जवळपास सगळ्याच लोकप्रतिनिधींनी सकाळी मतदान केलेलं आपल्याला आढळून येतं. त्यामध्ये आपले उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी धरमपेठमध्ये मतदान केलं. CONGRESS चे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार यांनी शंकरनगरमध्ये मतदान केलं. तर आता जे महाआघाडीचे जे उमेदवार उभे आहेत विकास ठाकरे त्यांनी सुभाषनगरमधून मतदान केलेलं आहे. आणि याशिवाय नागपूरमध्ये एक अनोखा विक्रम जिच्या नावावर आहे, त्या तिने सुद्धा मतदान केलेलं आहे. तिचं ती जी आहे सगळ्यात आपण म्हणतो की सगळ्यात जगातली सर्वात कमी उंचीची जी महिला आहे ज्योती आगमन आमगे, तिने तिच्या संपूर्ण परिवारासह मतदान केलेलं आहे. आणि खास म्हणजे अनेक ठिकाणी आज लग्न होते, तर लग्न समारंभामध्ये व्यस्त असताना सुद्धा लग्नाचं वऱ्हाड काढण्याआधी नवरदेव आणि त्याचं कुटुंब ही प्रामुख्याने आपल्याला येऊन मतदान करताना दिसतंय. पण ह्या सगळं ही सगळी वैशिष्ट्य असताना सुद्धा नागपूरमध्ये जी मतदानाची सरासरी आहे ती मात्र कमीच राहिलेली आहे.
धन्यवाद नम्रता, खूपच चांगली माहिती दिलीत आपण याबद्दल.
धन्यवाद मॅडम.
सरस्वती मॅडम, आता आपण ऐकलं की वेगवेगळे प्रयत्न आयोगाने केले होते, निवडणूक आयोगाने, मतदारांनी यावं मतदान करण्यासाठी म्हणून, तर त्याच्याविषयी तुम्ही काहीतरी सांगणार होतात मगाशी.
होय. होय. महत्त्वाचं म्हणजे हा ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मतदान का कमी होतंय आणि त्याचा जी वरिष्ठ मंडळी आहे ती नक्कीच विचार करतील आणि अजून आपल्याकडे चार टप्पे आहेत, त्यामुळे त्या टप्प्यांमध्ये हा मतदानाचा आकडा वाढेल असं आपण आशा करू शकतो. आपण जर एक विचार केला की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याचा हा जो पहिला टप्पा होता त्या टप्प्यातल्या मतदानाविषयी आता आपण जे समजून घेतलंय त्याच्या पार्श्वभूमीवर आपण थोडंसं पाहूया की दोन हजार एकोणीस याच्या सार्वत्रिक निवडणुकीचा मागोवा थोडा घेऊया. दोन हजार एकोणीसमध्ये गौरी, दोन हजार एकोणीसमध्ये मतदानाची जी राष्ट्रीय सरासरी होती ना ती अडुसष्ट पूर्णांक चौदा शतांश टक्के होती आणि MAHARASHTRA राज्याचं त्यावेळी जे मतदान झालं होतं गौरी ते एकसष्ट पूर्णांक दोन शतांश टक्के होतं.
हं. हं. हं.
याचा अर्थ MAHARASHTRA राज्य मतदानात देशात बत्तीसाव्या स्थानावर होतं.
हं.
दोन हजार एकोणीसमध्ये झालेली जी लोकसभेची निवडणूक होती त्याची राष्ट्रीय सरासरी जर आपण बघितली तर त्या तुलनेत आपल्या राज्यातल्या पाच मतदारसंघातलं मतदान हे त्यावेळी जास्त झालं होतं.
हं.
आणि हे मतदारसंघ कोणते माहिती आहे का? कोल्हापूर, हातकणंगले, नंदुरबार, गडचिरोली चिमूर आणि भंडारा गोंदिया.
हं.
तर गौरी आणि श्रोते हो, मागच्या निवडणुकीतली ही आकडेवारी आपण सर्वांनीच लक्षात घेतली पाहिजे. अजून आपल्या हाती चार टप्पे आहेत, म्हणजे निवडणुकीचा एक मोठा भाग आपल्या हातात आहे आणि म्हणूनच आपण आजच आपलं मतदान करणं हे कर्तव्य आहे हे मनोमन लक्षात घेतलं पाहिजे. आणि अगदी हेच आपल्याला पुन्हा पुन्हा सांगत आहे निवडणूक आयोग आपल्या या संकल्पना गीतातून.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
तर श्रोते हो, ही होती आज दिवसभरातल्या मतदानाची स्थिती. याबरोबरच आजच्या मतदानाचा मागोवा या कार्यक्रमातला आजचा अंक संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सहभाग सरस्वती कुवळेकर, नम्रता फलके, जयंत निमगडे, हरीश मोटघरे, मंगेश बेले, प्रवीण तांडेकर आणि गौरी देशमुख. तंत्रसहाय्य भारती गांधी, अभियांत्रिकी सहाय्य S S Raman, Sulekha Chatterjee, Nestor Rodrigues. नागपूरहून अभियांत्रिकी सहाय्य अनिल ढोले, भूषण आत्माराम, दिनेश बोरकर. आता पुन्हा भेटूया पुढच्या अंकात दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाच्या दिवशी येत्या सव्वीस एप्रिलला. तोपर्यंत.